नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दत्ता हापसे, प्राचार्य, MAHARASHTRA SHORTHAND INSTITUTE SONAI. शासनाच्या विविध परीक्षांसाठी आपले लघुलेखनातील कौशल्य वाढावे यासाठी हा प्रामाणिक एक प्रयत्न करत आहे.
येस रेडी. मराठी लघुलेखन शंभर शब्द प्रति मिनिट. स्टार्ट. परिच्छेद. योजनाबद्ध आर्थिक विकासाबरोबर रोजगाराच्या संधीत वाढ होईल आणि आर्थिक वृद्धिवेग वाढेल त्या प्रमाणात रोजगार संधीचा विस्तार होईल. त्यामुळे काम मागणाऱ्या लोकांना कामाची अधिक संधी मिळेल आणि वाढत्या श्रमशक्तीला आपोआप पुरेसा रोजगार मिळेल. परिच्छेद. या संदर्भात स्वयंरोजगाराचाही विचार करणे योग्य ठरले. आर्थिक विकास व विविध अंगांनी प्रगती करण्याच्या दृष्टीने केलेल्या प्रयत्नांमुळे ग्रामीण व निमशहरी भागात शेतीच्या हंगामाव्यतिरिक्त अन्य काळांत बिगरशेती उद्योग व स्वयंरोजगारीची शक्यता निर्माण झाली आहे. सुशिक्षित व अर्धशिक्षित ग्रामीण तरुणांना या दृष्टीने उद्युक्त करण्याची गरज आहे. या दृष्टीने कृषी सेवा केंद्रांचे महत्त्व आहे. तसेच जिल्हा औद्योगिक केंद्रेही या दृष्टीने मोलाचे मार्गदर्शन करू शकतील. परिच्छेद. ग्रामीण भागात रोजगारीच्या दृष्टीनेही लघु व कुटीर उद्योगांना किती महत्त्वाचे स्थान आहे ते सांगायला नको. उत्पादित वस्तूंचा निकृष्ट दर्जा, विक्रीच्या अडचणी, मोठ्या उद्योगांशी करावी लागणारी स्पर्धा, आवश्यक तांत्रिक सल्ला, सेवा व आर्थिक सहाय्याची कमतरता, कमी उत्पादकता यामुळे रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने त्यांचा म्हणावा तितका उपयोग झालेला नाही. अशा उद्योगांना सुलभ रीतीने व स्वस्त अशा पतपुरवठ्याची सोय, व्यापक प्रशिक्षण व सल्ला आणि सर्वसाधारण ज्ञान उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. शिवाय या क्षेत्रात आणखी संशोधन होणे आवश्यक आहे.
ते स्वयंरोजगार उपलब्धतेला पोषक ठरले. जिल्हा औद्योगिक केंद्रांना येथे बरेच काही करता येईल. परिच्छेद. सध्या ग्रामीण विकासाची बरीच चर्चा केली जात आहे. आपल्या देशाच्या संदर्भात विचार करता ग्रामीण भागाच्या व दुर्बल घटकांच्या विकासासाठी विविध संस्थांच्या रचना, कार्यपद्धती व प्रकृतीमध्ये सर्वप्रथम उचित बदल होणे निकडीचे आहे आणि त्यासाठी स्थानिक पातळीपर्यंत चांगले नेतृत्व निर्माण होण्याची गरज आहे. परिच्छेद. त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्य, सकस आहार, शिक्षण व प्रौढ शिक्षण, मूलभूत गरजापूर्ततेच्या सुखसोयी, कुटुंब नियोजन इत्यादी बाबी खेडेगावात सुलभपणे मिळू शकतील अशी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. त्यामुळे ग्रामीण भागातील लोकांचे जीवनमान सुधारण्याचे ध्येय साधता येईल व लोकांचा सामुदायिक सहभाग, सहकार्य व विकासासाठी कष्ट करण्याची प्रवृत्ती यांनाही चालना देता येईल.